नमस्कार, मी Aruna Chaudhari. तर या मिनी व्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आम्ही एक दिवसासाठी गावी गेलो होतो, गणपतीचे दिवस होते. तर आमच्या गावी मंडळाचा गणपती आहे, तिकडे पण मी पाया पडायला गेली होती. तर सकाळी मस्त हे सगळं जे आहे मी छान शूट केलेलं आहे. दारासमोर छान पारिजातकाचा सडा पडलेला आहे, छान फुलं फुललेली आहेत, चाफ्याची, जास्वंद, गुलाब, झेंडू. तर खूप छान वातावरण आहे. तर पाऊस काही पडला नव्हता, थोडीशी पावसाची अशी रिपरिप होती. तर जे आता मी शूट करत आहे त्यानंतरच आम्ही मग मुंबईला निघालो होतो. तर ही नदी आहे घराजवळच. तर छान दूध भात आणि चटणी खाल्ली. ह्या आळूची पानं आम्ही मुंबईला घेऊन आलो. तर इथे माझ्या सासूबाई मस्त चटणी करतायत. तर दूध भात आणि चटणी मला खूप आवडतं खायला. त्यातल्या त्यात ते गावचं दूध, इंद्रायणीचा भात आणि ही छान लाल मिरच्यांची चटणी. तर जेवून झाल्यानंतर वाडेमधली मंदिरं आहेत, देवीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, तिकडे आम्ही पाया पडायला गेलो. नंतर मंडळाचा जो गणपती बसलेला आहे सार्वजनिक, तिकडे गेलो आणि मग नंतर मग आम्ही मुंबईला निघून आलो. तर माझा हा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर माझं यूट्यूब चॅनेल आहे Aruna chaudhari vlogs आणि माझं इंस्टाग्राम अकाउंट arunachaudhari vlogs, या दोघांनाही सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.